नमस्कार, आज मी थंडीच्या दिवसात हमखास प्रत्येक घरात बनवली जाणारी हरभऱ्याची भाजी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. तशी ही भाजी धुतली जात नाही, परंतु आजकाल भाज्यावर औषधाचा वापर वाढलेला आहे, त्यामुळे मी ही भाजी धुतलेली आहे. जर तुमच्याकडे खात्रीशीरपणे औषध न मारलेली भाजी मिळत असेल तर तुम्ही धुवू नका. शिवाय ही भाजी आपण जेव्हा बाजारातून आणतो त्यावेळी कितीतरी जणांचे त्याला हात लागलेले असतात, धूळ माती हे सगळं चिकटलेलं असतं, ते निघण्यासाठी मी ही भाजी धुवून घेतलेली आहे. भाजीमध्ये खडे मीठ आणि बाजरीचं पीठ घालून भाजी मी 10 ते 15 मिनिटं भिजवत ठेवलेली आहे. 10-15 मिनिटांत भाजी 1-2 वेळा पाण्याने धुवून त्याला मी चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. अगदी साध्या पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे, जास्त काही तामझाम नाहीये. कढई गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. जिरे तडतडले की त्याच्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण आणि मिरची चांगली लालसर होऊ द्यायची. मी इथे बारीक चिरलेली लसूण मिरची घातलेली आहे. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक त्याचा ठेचा करूनही घालू शकता. लसूण लालसर भाजायचा म्हणजे एकदम करपून नाही घ्यायचा, थोडासा गुलाबी झाला की त्याच्यामध्ये थोडीशी भाजी घालायची आपण जी धुवून घेतलेली आहे हरभऱ्याची ती. सुरुवातीला अर्धीच भाजी घालायची, सगळी भाजी एकसाथ घालायची नाही. अर्धी भाजी घातल्यानंतर भाजी वर खाली करत मिनिटभर परतून घ्यायची. अशा पद्धतीने भाजी परतल्यामुळे जी आपण लसूण मिरचीची फोडणी तयार केलेली आहे ती करपत नाही. काय होतं, फोडणी खाली राहते आणि ती मग हळूहळू करपायला लागते आणि पूर्ण भाजीला करपट चव येते. आता उरलेली सगळी भाजी याच्यामध्ये घालायची आहे. अशी साध्या पद्धतीने केलेली ही भाजी खूप छान लागते. हरभऱ्याची भाजी घातलेलं पिठलं सुद्धा खूप छान होतं. नक्की एकदा बनवून दाखवेन मी तुम्हाला परत. भाजी घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि 5-1 मिनिटं भाजी चांगली शिजू द्यायची. 5-1 मिनिटानंतर ही भाजी परत व्यवस्थित परतून घ्यायची. मेथी, पालक ह्या भाज्यांप्रमाणे ह्या भाजीला जास्त पाणी सुटत नाही. भाजीमध्ये जास्त काटकं सुद्धा घ्यायची नाही, नाहीतर ही भाजी खाताना चरबट लागते. कोवळ्या कोवळ्या फांद्या खुडून घ्यायच्या. भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर या भाजीला पाणी सुटतं. संपूर्ण भाजी ही मी मंद गॅसवर शिजवून घेतलेली आहे, तेही झाकण न लावता. मीठ टाकल्यानंतर भाजीला जे पाणी सुटतं ते पाणी पूर्णपणे आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. भाजी जर जास्त चरबट असेल तर थोडंसं पाणी टाकून ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे त्याची काटकं आहे ती नरम होतील. भाजी चांगली शिजलेली आहे. आता या भाजीमध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाड कूट टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथं भाजीमध्ये ओल्या खोबऱ्याचा किस घातला तरी चालेल, पण खोबऱ्याच्या किसापेक्षा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट छान लागतं या भाजीमध्ये. किंवा शेंगदाण्याचं कूट न घालता सुद्धा ही भाजी छान तयार होते. जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी ही हरभऱ्याची भाजी तयार आहे. कोणत्याही डाळीची तिखट आमटी किंवा पावट्याच्या आमटी बरोबर तोंडी लावायला ही भाजी छान लागते. तुम्हाला जर ही हरभऱ्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.